बातम्या अशा येत आहेत की पुण्यात धंगेकरांचा प्रचार थांबवा अशा पद्धतीच्या सूचना या Sachin Ahir यांनी शिवसैनिकांना दिलेल्या आहेत. काय आहे त्यामागचं तथ्य?
हे खरं तर आपण बघितलं असेल की रवींद्र धंगेकर काँग्रेसी गेल्या निवडणुकीमध्ये अगोदर झाले असेल, पण ते मूळ शिवसेनेतच होते आणि कसब्यामध्ये मोठ्या प्रमाणावर त्यांनी जिद्दीने आमच्या कार्यकर्त्यांनी काम केल्यामुळे ते निवडून आले, हे त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि म्हणून असं कुठच्याही प्रकारे त्यांच्याबद्दल काही द्वेष किंवा त्यांच्याबद्दलचा जो काही काम न करण्याचा असा काही विषयही नाही आहे. मुळामध्ये काँग्रेसला पूर्ण ताकद शिवसेनेची तिकडे गेल्या अनेक दिवसापासून आपण मिळते. काही कालासाठी सांगलीचा तिढा किंवा बाकीच्या ह्याच्यामध्ये काही काँग्रेसचेच कार्यकर्ते त्यांच्याकडनं अशा सूचना किंवा अशा काही निरोप येत होते की बुवा आम्हाला अजून वरिष्ठांकडनं सांगण्यात आलेलं नाही आहे किंवा काय केलेलं नाही आहे. विशेषतः मावळमध्ये पण तसं तो प्रकार झाला. पण कालच सर्व आघाडीतल्या प्रमुख नेत्यांनी बैठक घेतल्यामुळे आता तो काही विषय राहिलेला नाहीये. आणि रवींद्र धंगेकरजींच्या प्रत्येक बैठकीला आमचे सर्व पक्षातले प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते हे नेहमी उपस्थित राहिलेले आहेत. आजही ती बैठक आहे, त्याहीमध्ये दोन्ही शहर प्रमुख, मी आताच त्यांच्याशी पण फोनवरती संवाद केला की बाबा असं काही स्थानिक स्तरावरती काही विषय आहेत का, तर तसंही त्यांनी स्पष्ट सांगितलं की कुठलाही विषय नाही. पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीचे सर्वच नेते मंडळी काम करण्याचा प्रयत्न आम्ही करू. वरिष्ठ नेत्यांकडनं पण देखील काही दौरे आपण आयोजित करण्याचं काम आपण केलेलं आहे. 23 तारखेला मावळमध्ये स्वतः आदित्यजींच्या उपस्थितीमध्ये फॉर्म भरण्याचं काम होणार आहे. मुळशीमध्ये सुप्रियाताईंची सभा करण्याचं देखील आम्ही नियोजित करण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ज्यावेळी पुण्यातले प्रमुख लोक मागणी करतील तसे आमचे वरिष्ठ नेते देखील, मग संजय राऊत साहेब असतील, कुठे मी असेल, आदरणीय आदित्यजी असतील, आम्ही पूर्ण ताकदीने सहभाग आम्ही होणार आहोत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.